जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे ना आपण इकडे गूळ घालून शेंगदाण्याचे लाडू करणार आहोत आणि तसेच मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे, तर त्याची पूजा पण कशा प्रकारे केली आहे ते मी तुम्हाला दाखवते थोडक्यात. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि कशा प्रकारे पूजा केली ते पाहूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आज आपण मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे आणि त्याची कशी व्यवस्थित यथासांग शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा केलेली आहे ती आपण पाहूया. महालक्ष्मीचे तुम्हा सर्वांनाच आशीर्वाद लाभोत. तर बघा, पूजा खूप सुंदर रीतीने आणि अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने केलेली आहे. ही माझ्या सुनबाईंनी पूजा केलेली आहे. सकाळी लवकरच काम आटोपून पहिले ती पूजा करून घेते आणि त्याच्यानंतर मग ती क्लिनिकमध्ये जाते. तर बघा, खूप सुंदर सजवलं आहे महालक्ष्मीला, साज शृंगार तशीच फुलाची वेणी, अगदी सुंदररित्या पूजा केलेली आहे. त्याच्यानंतर आज आपण इकडे गूळ आणि शेंगदाणे यांचे लाडू याची थोडक्यात रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी साहित्य आपण काय घेतले तर भाजलेले शेंगदाणे आणि गूळ. तर शेंगदाणे अर्धा किलोपेक्षा जास्त घेतलेले आहेत आणि गूळ अर्धा किलो घेतला आहे. शेंगदाणे छान मंद गॅसवर खरपूस भाजलेत आणि त्याचे साल काढून घेतलेत आणि त्याच्यानंतर गूळ पण बारीक चिरून घेतलेला आहे. तर आता 2-4 बॅचमध्ये हे गूळ आणि शेंगदाणे टाकून मी बारीक करून घेणार आणि त्याच्यानंतर त्याचे लाडू बांधणार. तर गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू खाल्ल्याने काय होते ह्याच्याविषयी मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर शेंगदाणे आणि गूळ या दोन्हीमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते. तसेच गुळामध्ये मुबलक प्रमाणात असलेल्या पोटॅशियममुळे आतड्यांचे स्नायू मजबूत होण्यास मदत होते. तसेच यामुळे बद्धकोष्ठता आणि पचनाच्या संबंधी काही समस्या असतील त्या पण दूर होतात. आणि गूळ आणि शेंगदाणे खाल्ल्याने पोट नेहमी भरल्यासारखे वाटते. म्हणून असे लाडू करून ठेवायचे. उपवासाला एखादा लाडू खाल्ला आणि पाणी पिलं तर एकदम पोट भरल्यासारखं वाटतं. आणि खूपच म्हणजे छोट्या भुकेसाठी तर हा लाडू तुम्ही अगदी अवश्य खा. बघा, तुम्हाला एकदम फ्रेश वाटतं आणि पोट भरल्यासारखं वाटतं. तर असं हे शेंगदाण्याचे लाडू ना फारच पौष्टिक आहेत. तर असे करून ठेवायचे आणि मधल्या वेळेत किंवा छोटी भूक लागली तेव्हा आपण एखादा लाडू खाऊ शकतो. तर आता हे 2-3 बॅचमध्ये मी छान बारीक वाटून घेत आहे.
बारीक वाटल्यामुळे काय होतं की लाडू वळण्यास मदत होते. तर मंडळी, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर चं जे बटन आहे त्याच्यावर प्रेस करा. त्यामुळे काय होईल की येणारे पुढचे नवीन व्हिडिओ तुम्हाला पटकन पाहता येतील आणि त्याचं नोटिफिकेशन येईल. तर नक्कीच न विसरता सबस्क्राईब करा. तर आता हे सगळं वाटून झालेलं आहे छान आणि लाडू वळायला घेतलेत. बघा, छान बांधले जातात लाडू. तर आता एवढ्यामध्ये 30-35 लाडू होतात. अर्धा किलो शेंगदाणे, अर्धा किलोपेक्षा जास्त शेंगदाणे आणि अर्धा किलो गूळ आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. तुम्ही या पद्धतीने नक्कीच करून ठेवा लाडू आणि थंडीच्या दिवसामध्ये तर फारच शरीरासाठी उपयुक्त आहेत. तर आता हे लाडू बांधून होत आहेत. शेंगदाणे ना छान भाजून घ्यायचे, त्यामुळे लाडूला चांगली चव येते आणि जर कच्चे राहिले तर एवढे खास लागत नाहीत लाडू. तर त्यामुळे काय करायचं, शेंगदाणे खरपूस भाजायचे. तर मंडळी, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल अशी मी आशा करते आणि पुढचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.